विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्यातील पहिल्या एक हजार खाटांच्या पंढरपूर येथील सामान्य रुग्णालयास मान्यता. विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत असल्याचा शासन निर्णय जारी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर येथे आगीने नुकसान झालेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची केली पाहणी. वीस कोटींची आर्थिक मदत देणार असल्याची केली घोषणा. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या संशोधन आणि विकास संस्थेनं साखरेचं प्रमाण मोजण्याचं तंत्रज्ञान सचिव एस कृष्णन यांच्या उपस्थितीत दोन खाजगी संस्थांना मुंबईत केलं हस्तांतरित. मातंग समाजाच्या सर्व प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन वचनबद्ध. नांदेड जिल्ह्यात आयोजित राज्यस्तरीय समाज मेळाव्यात राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचं प्रतिपादन. अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी विशेष मोहीम राबव राबवण्याचे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांचे सोलापूरमध्ये आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना निर्देश. छत्रपती संभाजीनगरमधील नक्षत्रवाडी गृह प्रकल्पाचे बांधकाम हे अत्याधुनिक तंत्रज्ञानात करण्यात येणार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांची माहिती. मध्य रेल्वेच्या अजनी रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाअंतर्गत पुढील तीन महिने अजनी येथील फलाट क्रमांक तीन पुनर्विकासाच्या कामासाठी बंद ठेवला जाणार, मध्य रेल्वे नागपूर विभागाची माहिती. रायगड जिल्ह्यात पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी, विविध संस्था आणि नागरिक यांच्या सहकार्याने अश्वरूढ पुतळा ते वडाळे तलावापर्यंत काढण्यात आली तिरंगा यात्रा. भला मोठा आणि लांब असा तिरंगा मिरवत आणि देशभक्तीपर गीत सादर करत कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रमुख मार्गावरून काढण्यात आली तिरंगा फेरी. आणि वर्धा जिल्ह्यातील नाचनगाव येथे वाढत्या डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्हा